नमस्कार मंडळी, welcome back to Ajmera Fashion. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान, जी दर आठवडी तुमच्यासाठी खूप सगळे व्हिडिओज घेऊन येत असते. आता तुम्ही कमेंटमध्ये एक प्रश्न विचारता की मॅम तुम्ही kurti आणतात, ड्रेस मटेरियल आणतात, साडी आणतात, पण कसं करायचं एक्झॅक्टली तुम्ही आम्हाला सांगा की कसं सुरू करू, पुढचा पाऊल कोणता स्टेप घेऊ. आता तुमच्याजवळ दोन रस्ते आहेत. जेव्हा तुम्हाला बिझनेस सुरू करायचा आहे ना, तर तुम्ही घरून करू शकतात. एकदम सिंपल आणि सोपं, तुम्ही घरून बिझनेस करा. म्हणजे तुम्ही एक फिमेल असाल, एक लेडी असाल, तुम्हाला ट्राय करायचं आहे की नाही आता सुरुवात करू आपण, त्याच्यानंतर अजून पुढे स्टॉक घेऊ. तर फक्त 15 ते 20 हजारचा नवीन स्टॉक ठेवा. त्यामध्ये थोडी साडी, थोडी kurti, थोडा लेहंगा, थोडी नाईटी, म्हणजे अशी वस्तू जी आता जवळ येणार आहे. समजा आता दिवाळी जवळ येते, दिवाळीला फक्त 2 महिने बाकी आहेत, तर तुम्ही त्यावेळेला काय करा, थोडे लेहंगा तुमच्याजवळ ठेवा, थोडे फॅन्सी आयटम ठेवा, थोडी फॅन्सी साडी ठेवा, पैठणी झाली, काठपदर साडी, नऊवारी झाली, खण साडी, अशा प्रकारे साड्या ठेवा जर घरून करत असाल. आणि जेव्हा शॉप ओपन करत असाल तर तेव्हा अशा वस्तू कोणत्याही प्रकारची तुमच्याजवळ, आपण आपली मायबोली मराठी, आपण मराठी व्यक्ती, पण आपले कस्टमर Gujarati असू शकतात, आपले कस्टमर हिंदी असू शकतात, आपले कस्टमर साऊथ इंडियन असू शकतात, तमिळ, तेलुगू, कन्नडा, मलयाळम, बेंगॉली कोणतेही असू शकतात. म्हणजे भाषा, आणि जशी भाषा बदलते तसं, जशी जागा बदलते तसे त्यांचं राहणीमान वेगळं असतं, खानपान वेगळं असतं, पसंत आवड वेगळी असते. तर तुम्ही त्या प्रकारे शॉप जर ओपन करत असाल तर मिक्स व्हेरायटी तुमच्याजवळ ठेवा, थोडी साडी, थोडी kurti, थोडी फॅन्सी आयटम, थोडी सोबर आयटम, कोणती लो रेंज, कोणती मिड रेंज, कोणती हाय रेंज, दरेक प्रकारे ठेवा. सो कोणत्याही प्रकारचा कस्टमर तुमच्यापासून खाली हात जाणार नाही, ह्या गोष्टीचं तुम्ही लक्ष ठेवा. तर आजचा व्हिडिओ आपला कशावर होणार आहे? आजचा व्हिडिओ आपला होणार आहे आमच्याजवळ जे फॅन्सी कुर्तीचं कलेक्शन आहे, kurti विथ पॅन्ट, त्यावर. सो प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. आणि चला सरळ जाऊया आपल्या आजच्या व्हिडिओच्या पहिल्या सॅम्पलकडे. आणि ते म्हणजे इथे हॅवी रियॉन बेसवर होणार आहे. हे पहा, एकदम छान असं हॅवी रियॉन आहे, लुकवाईज एकदम परफेक्ट आणि कलर एकदम लाईट कलर टोनमध्ये तुम्हाला ही वस्तू मिळत आहे. आणि त्याच हिशोबाने गोष्ट करू बॉटमची, तर ही याची बॉटम आहे. सर एकदम परफेक्टली कॉम्बिनेशनची ही वस्तू तुम्हाला मिळत आहे. आणि kurti विथ बॉटमचा सेट, त्याच हिशोबाने अजून एक परफेक्ट आयटम मी तुम्हाला दाखवत आहे, kurti with a dark colour and light pant. मित्रांनो ही वस्तू अशी आहे ना, म्हणजे kurti एक आजकाल ना डेली वेअरसाठीची वस्तू आहे. कोणतेही टीनेज गर्ल असते तेही kurti प्लाझो पॅन्ट घालतात किंवा kurti विथ लेगीज घालतात. कोणतेही टीनेजर गर्ल तेही घालतात. कोणी स्कूलमध्ये जातं, कोणी कॉलेजमध्ये जातं, त्यांच्यासाठी नॉर्मल वस्तू आहे. कोणते मॅरिड वुमन्स आहेत तेही घालतात. आता एज ज्यांची जास्त आहे तेही कम्फर्टसाठी kurti घालत असतात, पॅन्ट घालत असतात. म्हणजे आता कोणत्याही प्रकारचे एज रिस्ट्रिक्शन नाही आहे. हा एक रिटेलरसाठी प्लस पॉईंट आहे. कोणतीही वस्तू ठेवाल ती तर विकली जाणार आहे. हां, एक गोष्ट असू शकते की आत्मविश्वास सोडायचा नाही. आज नाही तर उद्या विकली जाईल, उद्या नाही तर उद्या संध्याकाळी विकली जाईल. बट एक गोष्ट आहे, कारण की विकली जाईल कसं, जसे माझे 5 बोट आहेत त्यामध्ये पाचही बोटं जर माझे वेगळे आहेत ना, तसे तुमचे 5 कस्टमर, सगळ्यांची चॉईस वेगळी, कलर पसंत वेगळी, सगळ्यांना कुणाला सिम्पल आवडतं, कुणाला वेस्टर्न आवडतं, कुणाला डार्क कलर आवडतं, दरेकची पसंत वेगळी आहे. समजा तुम्हाला लाल कलर आवडत असतो पण मला तर ब्लॅक आवडतं, जसं मी आज ब्लॅक घातलं आहे, त्या हिशोबाने कस्टमरची पसंत वेगळी असते आणि तुम्ही त्या हिशोबाने तुमच्याजवळ वस्तू ठेवा. I hope तुम्हाला ही वस्तू कळली असेल की कस्टमरकडे तुम्ही कशा प्रकारे वस्तू ठेवाल. तर मित्रांनो चला जाऊया पुढे आणि पाहूया अजून एक sample with the kurti and beautiful bottom on a dark printing, heavy foil printing त्यावर करण्यात आलेली आहे. तुम्ही याचा लुक पाहाल तर खूप छान अशी फॅन्सी फॉईल प्रिंटिंगसोबतची वस्तू आहे. आणि ही जी फॉईल तुम्हाला मिळत आहे ना, ही फॉईल जी आहे ना, ही वॉशेबल फॉईल आहे, म्हणजे धुतल्यानंतर ही फॉईल निघणार नाही, याचा कलर जाणार नाही. तर अशा प्रकारे बेस्ट क्वालिटीच्या वस्तू तुम्हाला या ठिकाणी मिळत आहेत. अजून एक kurti आणि त्यावर अजून एक kurti विथ बॉटमचा सेट. आता याची ही पॅन्ट तुम्हाला मिळत आहे. हे पहा, kurti with plazo हा पूर्ण सेट मिळत आहे. म्हणजे मित्रांनो भरभरून कलेक्शन मिळेल. Kurti with pant, only kurti, khadi, rayon, muslin असे वेगवेगळे, हे तर जसं मी 3-4 फॅब्रिकचं नाव घेतलं, असे खूप सगळे फॅब्रिक असतात. रियॉन स्लब झालं, कॉटन झालं, खादी कॉटन झालं, असा वेगवेगळा कपडा असतो. त्या सगळ्या कपड्यांवर तुम्हाला ह्या वस्तू मिळत असतात. तर ही पण एक वस्तू आहे. नेक्स्ट जी आयटम आहे लाल आणि व्हाईट कलरचा ब्युटिफुल कॉम्बिनेशन ऑफ शरारा. हो मित्रांनो, हे शरारा पॅटर्न मी दाखवत आहे आणि शरारासोबत हा याचा दुपट्टा. तर हा याचा कॉम्बिनेशन आहे शरारासोबतचा. तर ही आहे याचा लुक आणि लुक वाईज एकदम परफेक्ट आणि अट्रॅक्टिव्ह वस्तू तुम्हाला ही मिळत आहे. अजून एक kurti आणि त्यावर तुम्हाला अजून एक बॉटमचा मी सेट दाखवत आहे. हा बॉटम तुम्ही पाहाल म्हणजे भरभरून कलेक्शन आहे. आता एवढं सगळं कलेक्शन आहे की तुम्हाला एकाच व्हिडिओत सगळं दाखवणं पॉसिबल नसतं. जसं की मी तुम्हाला इथे काही सॅम्पल दाखवत आहे. आता तुमच्या मनात अजून एक प्रश्न असेल की मॅम सगळं ठीक आहे, सगळं परफेक्ट आणि ओके आहे, पण एक प्रश्न, तुम्ही व्हिडिओमध्ये प्राईज मेन्शन का नाही करत? प्लीज तुम्ही प्राईज मेन्शन करा, आम्हाला सोपं पडेल ऑनलाईन ऑर्डर करायला. तर मित्रांनो एक गोष्ट, आम्ही होलसेलमध्ये या सगळ्या वस्तू देतोय. आणि समजा आम्ही जर होलसेल, चला हा 5 बोट आहे, ठीक आहे, Surat ला सांगते की इथे कसं होतं. हे 5 बोट आहेत, समजा हा मॅन्युफॅक्चरर आहे. Surat मध्ये कसं होतं, मॅन्युफॅक्चरर वस्तू बनवतो, तो एक डीलरला देतो, डीलर एक होलसेलरला, होलसेलर एक रिटेलरला, रिटेलर एक कन्झ्युमर, फायनली कस्टमरला मिळतो. आता या ठिकाणी समजा तुम्ही आहेत, हे या ठिकाणी तुम्ही रिटेलर आहेत, म्हणजे तुम्ही एक एक सिंगल पीस विकत आहेत. काय होईल जर डीलर आणि होलसेलर दोघांची मार्जिन कट होईल आणि तुम्ही सरळ एक मॅन्युफॅक्चरला जाऊन मिळाल, राईट? तुम्ही सरळ एक मॅन्युफॅक्चरला जाऊन मिळाल तर तुम्हाला सगळ्या वस्तू कमीत कमी किमतीत मिळतील ना. हाच एक प्लस पॉईंट आहे. आम्ही आमची मॅन्युफॅक्चरिंग रेट तुम्हाला नाही तुमच्या कस्टमरला सांगणार नाहीत. म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ पाहताय, तुमचे कस्टमर पाहतायत, त्यांचे कस्टमर पाहतायत, तेही तुमच्याकडून रिसेल करू शकतात ना. तर म्हणून आम्ही प्राईज सांगत नाही, डिस्क्लोज करत नाही. म्हणून प्राईज आणायची असेल किंवा मनात कोणत्या प्रकारचा प्रश्न असेल ना, डायरेक्ट आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. जाऊया पुढे आणि पाहूया अजून एक खूप छान असं खादी कॉटनचं सॅम्पल. आणि या सॅम्पल सोबत मी तुम्हाला दाखवत आहे, याच्यासोबत याच्या जी चुडीदार पॅन्ट यासोबत पेअर करण्यात आलेली आहे ती एकदम परफेक्ट वस्तू आहे डेली वेअरसाठी, kurti आणि बॉटम. त्याच्या हिशोबाने अजून एक व्हेरायटी, हे पहा, हे याचं टॉप आहे म्हणजे kurti आणि त्यासोबत हा बॉटम. म्हणजे हे तर जस्ट काही रॅन्डम सॅम्पल मी दाखवले, तुम्ही ह्या बाजूला पाहाल तर या ठिकाणी तुम्हाला खूप सगळं कलेक्शन मिळेल. आणि पूर्ण काउंटरचं मी तुम्हाला एक लुक दाखवत आहे. तुम्ही माझ्या बॅकग्राऊंडमधून इथून पूर्ण पाहाल तर हे पूर्ण काउंटर आहे ज्या ठिकाणी भरपूर कलेक्शन मिळत आहे. आणि तुम्हाला अजून एक वस्तू सांगू इच्छित आहे, तुम्ही माझ्या बॅकग्राऊंडमध्ये पाहाल हे सगळे आमचे कस्टमर आहेत आणि त्यासोबत आमचे सेल्समॅन जे त्यांना सेल करत आहेत, समजवत आहेत बिझनेस कसा करायचा, कस्टमर ही वस्तू कोणती आहे, डिझाईन कलर कोणते आहे, कोणते कोणते ठेवायला पाहिजे, ते सगळं समजवत आहे. आम्ही तुम्हाला एक सेल्समॅन प्रोव्हाइड करतो, तो सेल्समॅन तुम्हाला पर्चेसिंगला हेल्प करतो. तर I hope तुम्हाला अजमेरा फॅशनमध्ये कशा प्रकारे वस्तू आहेत, साडी, kurti, lehenga, nightie, dress material सगळं काही मिळत असतं. ऑनलाईन तुम्ही ऑर्डर करू शकतात, घरी बसून बिझनेस करू शकता. ट्रान्सपोर्टेशनची सर्व्हिस अवेलेबल आहे, त्यासाठी स्क्रीनवर नंबर आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड्रेस आहे. नंबरवर जाऊन तुम्ही Call करा, मेसेज करा, पुढची माहिती तुम्हाला तिथे दिली जाईल. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ ऑन kurti अँड पॅन्टचा कलेक्शन. जर आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान, सायनिंग ऑफ.